22 एप्रिल रोजी झालेल्या व मानवतेला कलंक फासणाऱ्या पहलगाम हल्ल्याचे प्रत्युत्तर म्हणून भारतानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरातील 9 दहशतवादी तळावर हवाई हल्ला करून ते केले उद्ध्वस्त. या ऑपरेशनचे नाव असे देण्यात आले, सिंदूर. ज्या भगिनींचा सिंदूर अतिरेक्यांनी पुसला, त्याच सिंदुराचा हिशोब समस्त देशवासियांना विश्वासात घेऊन भारतीय सेनेने व भारत सरकारने मांडला आहे. विशेष म्हणजे या कारवाईनंतर देशवासी व संपूर्ण जगाला याची माहिती देण्यासाठी जगासमोर उभ्या होत्या कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर व्योमिका सिंह. या दोन महिला देशाच्या एकात्मतेचे प्रतीक आहेत आणि संदेश आहे की भारताकडे वाकड्या नजरेने बघण्याची परत हिंमत कराल तर काय स्थिती होईल हे लक्षात ठेवावे. या क्षणाचा जल्लोष व भावना व्यक्त करण्यासाठी आज संस्कृती संवर्धन प्रतिष्ठान पैठणकर महिला व नागरिक श्री क्षेत्र पैठण येथील संत एकनाथ महाराज यांच्या मंदिरात एकत्र येऊन पूजनानंतर भारत मातेचा जयघोष केला. आमच्या कपाळी असणाऱ्या चिमूटभर सिंदूरने आज जगाला ताकद दाखवून दिली आहे. हाच सिंदूर आम्ही एकमेकींना लावला. भारतीय सेना, भारत सरकार व देशाचे नेतृत्व यावर आमचा पूर्ण विश्वास आहे व आम्ही भारतीय नारी आहोत याचा सार्थ अभिमान देखील आहे. पंतप्रधान मोदीजींचे कणखर निर्णयासाठी खूप खूप आभार व्यक्त केले. या प्रसंगी रेखाताई कुलकर्णी, राखीताई परदेशी, वैशालीताई पाटील, मंजुताई सारडा, योगिताताई काटे, उल्काताई पालखीवाले, अपूर्वाताई पालखीवाले, सुप्रियाताई गोसावी, मीनाताई वैद्य, वैशालीताई दानेकर, इंदुताई ढाकणे, बबिताताई वाघमोडे, कल्पनाताई सर्जे, रोहिणीताई कुलकर्णी, वंदनाताई सारडा, माधुरीताई पांडव, सुनीता कारवा यासह असंख्य महिला व देशप्रेमी नागरिक पैठण येथे उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.